खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. अमर मानकावळे यांच्यासह तीन ग्रामपंचायत सदस्यांचा भाजपात जाहीर पक्षप्रवेश. Gavchi Khabar Newsने या पक्षप्रवेश सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. खालापुरात पक्षप्रवेशाची सर्वच राजकीय पक्षात शर्यत सुरू आहे. यात भाजपाची आता मागे नाही असे संकेत देत शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी भाजपात पक्षप्रवेश केल्यानंतर बहुसंख्य लोकांनी लाड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. लाड यांचे कट्टर समर्थक जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अमर मनकावळे यांच्यासह शिरवली ग्रुप ग्रामपंचायतीच्या तीन सदस्या आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शुक्रवारी कर्जत येथे संपर्क प्रमुख प्रकाश बिनेदार यांच्या उपस्थितीत जाहीर पक्ष प्रवेश केला. कर्जत दहिवली येथील माजी आमदार सुरेश लाड यांच्या मध्यवर्ती कार्यालयात लाड यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस कर्जत संपर्क प्रमुख प्रकाश बिनेदार, जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, वसंत भोईर, विधानसभा युवक प्रमुख प्रसाद पाटील, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, राजेश भगत, राकेश जाधव, सुनील सुखदरे, दीपेश मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अमर मानकावळे यांनी थेट सरपंच पदासाठी शिरोली ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली. काही मतांनी मनकावळे यांचा पराभव झाला तर तीन महिला सदस्या निवडून आल्या आहे. माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्याबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील यांनी भाजपात पक्षप्रवेश केल्यानंतर या दोन्हीही दिग्गज नेत्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अमर मानकावळे यांच्यासह शिरवली ग्रुप ग्रामपंचायतीच्या दीपाली जाधव, रंजना मरगळे, करुणा जाधव तसेच बाळू मनकावळे, आशिष मानकाळे, दत्ता झोरे, परेश जाधव, हरेश जाधव, बाबू मरगळे, सूरज जाधव, राजेश जाधव, संतोष हिरवे, रामदास पाटील, अनिल पाटील, संदीप पाटील, दिनेश पाटील, ओमनगर बांदल, अजय मोरे, अमित मोरे, अनमोल पाटील, प्रणय मुन्ना मोरे, आदर्श मनकावळे, भीमसेन बांदल, मोहिनी झोरे, विद्या जाधव यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी भविष्यात आणखी अनेक कार्यकर्ते संपर्कात आहेत आणि भाजपात येतील असा दावा माजी सभापती नरेश पाटील यांनी केला आहे. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या शर्यतीमध्ये भाजपही मागे नाही असे संकेत दिले आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
नरेशराव पाटलांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुक्यातून शिरवली ग्रामपंचायतीमधनं शिरवली आणि त तळाशी या गावातल्या कार्यकर्त्यांनी अमर माणकवळे यांच्या नेतृत्वाखाली दीपाली स्वप्नील जाधव ग्रामपंचायत सदस्य शिरवली, रंजना बाबू मरगले ग्रामपंचायत सदस्या, करुणा नितेश जाधव सदस्या अशा यांच्याबरोबर आणि रामदास नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी आज पक्षाच्या बैठकीमध्ये प्रवेश घेतलेला आहे, त्यांना प्रवेश दिलेला आहे. त्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून पक्षामध्ये स्वागत करतो. आदरणीय मोदी साहेबांचे विचार, त्यांचं नेतृत्व जे आपल्याला लाभलेलं आहे ते शेवटच्या स्तरापर्यंत त्याची माहिती पोचवण्याचं काम या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारचा आशा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.